सुशोभित मकरात, सुशोभित पाना फुलांच्या मकरात करते महालक्ष्मीची स्थापना. तानाजीराव सुखी असावे हीच करते गणेशाकडे प्रार्थना.
नऊ दिवस नवरत्न, दहावी दिवशी दसरा, चंद्रकांतरावांचं नाव घेते नंबर माझा दुसरा.
अरे वा.
महालक्ष्मीला वाहते फूल आणि पान, अमोलरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा ठेवून मान.
वा वा वा.
हे घेऊन जा.
हिरवीगार झाडे नदीच्या काठी, प्रसादरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
अगं हं.
पैठणीवर शोभून दिसते नाजूक मोराची जोडी, आशिष रावांमुळे आली आयुष्याला गोडी.
वा.
सौभाग्याचे अलंकार असतात काचेचे चुडे, सुजितरावांचं नाव घेते महालक्ष्मी पुढे.
वा वा.
ते जाई आणि जुई, जयंतरावांचं नाव घेते ध्रुवाची आई.
अगं.
सासू सासरे ननंद माझी हौशी, कृष्णकांतरावांचे नाव घेते गाठी घेण्याच्या दिवशी.
बघायचं आपलं कुठं काही येणार.
हा.
गौरी गणपती.
ए बाजूला.
स्वर्गीय नंदनवनात, स्वर्गीय नंदनवनात सोन्याच्या केळी, स्वर्गीय नंदनवनात सोन्याच्या केळी, मेघरावांचे नाव घेते गाठी घेण्याच्या वेळी.
माझ्या पाठीमागे गणेश उभा.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य माळी, शिवराजरावांचं नाव घेते श्री महालक्ष्मीच्या गाठी घेण्याच्या वेळी.
श्रावण मास गुणगुणतो हिरव्या पानाशी, श्रावण मास गुणगुणतो हिरव्या पानाशी, माझ्या पंचरांचं नाव घेते गौरी गणपतीच्या दिवशी.
सगळे युट्यूबला तेच चालू आहे.
महालक्ष्मीच्या पुढे, महालक्ष्मीच्या पुढे मांडल्या फळांच्या राशी, तुकाराम रावांचं नाव घेते गाठी घ्यायच्या दिवशी.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, शिवाजीरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.